वरणगाव येथे श्री सत्यसेवा संघटनेतर्फे मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. वरणगाव येथे श्री सत्यसेवा संघटना जळगाव पश्चिम महाराष्ट्र व तुलसी I hospital Nashik यांच्या सौजन्याने मोफत मोतीबिंदू तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर दिनांक 9 सप्टेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी शिबिराला परिसरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद देत शिबिराचा लाभ घेतला. यापूर्वी जाडगाव, वरणगाव, तांदलवाडी, सुनोदा, बोरखेडा येथील शिबिरात ज्या पेशंटचे ऑपरेशन झालेले होते त्यांची फेरतपासणी सुद्धा शिबिरात करण्यात आली. प्रसंगी पेशंटची संपूर्ण व्यवस्था सत्यसाई सेवा संघटना व तुलसी आय हॉस्पिटलतर्फे मोफत करण्यात आलेली होती. शिबिर यशस्वीतेसाठी सत्यसाई सेवा संघटनेचे राजू माळी, लपालीकर, सुरेश चौधरी व सहकारी यांनी परिश्रम घेतले. सदर शिबिराचा 250 नागरिकांनी लाभ घेतला. Bureau report, Khandesh live news, प्रतिनिधी, वरणगाव.